छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारी बेभान झाली असून घरफोड्या, चोरीनंतर आता लूटमार करणाऱ्या टोळ्याही सक्रिय झाल्या आहेत. गुरुवारी सायंकाळी ड्युटी संपवून घरी जाणाऱ्या सुरक्षा रक्षकाला लिंक रोड सिडको चौफुली येथे चाकूचा धाक दाखवून तिघांनी लुटले. फिर्यादी धोंडीराम सुंदरलाल सलामपुरे हे रुद्रा कंपनीत सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहेत. सायंकाळी सातच्या सुमारास मोपेडवरून ते ए एस क्लब चौफुलीवरून धुळे सोलापूर मार्गे लिंक रोडने घरी निघाले होते. त्यावेळी सिडको चौफुलीजवळ अंधारात दुचाकीवरून आलेल्या दोन जणांनी त्यांच्या मोपेडला आडवी गाडी लावून अडवले. नंतर तिघांनी त्यांच्या गळ्यावर आणि पाठीवर चाकू लावून दोन हजार दोनशे रुपये रोख, मोबाईल फोन आणि मोपेड हिसकावून पलायन केले. अचानक घडलेल्या या घटनेने सलामपुरे हादरून गेले. नंतर सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर शहरात चेन स्नॅचिंग आणि लुटमारीच्या घटनांनी उचल खाल्ल्याने पोलिसांना सतत गस्त वाढवण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र सातारा पोलिसांची गस्त प्रभावी नसल्याचे या ताज्या घटनेवरून पुन्हा अधोरेखित झाले आहे. तर पोलिसांकडून लावण्यात आलेली नाकाबंदी केवळ नावालाच राहिली का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.